झोपेतच रुद्र हसणारा जरा वेगळा वाटला. दिवसभर नाकावर राग घेऊन फिरणारी व्यक्ती झोपेत कशी काय हसू शकते? ओवी आपलं मनगट सोडवण्याचा प्रयत्न करत असतानाच तो झोपेत हसला आणि तिचं मनगट स्वतःकडे खेचलं. आधीच त्याच्या हाताची घट्ट पकड आणि त्याच्या ताकदीपुढे ती म्हणजे किस खेत की मुली अशी. त्याने ओढल्याबरोबर ती त्याच्यावर आदळली. त्याच्या उघड्या शरीराचा स्पर्श होताच तिने दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या आणि तो आठवणीरूपी स्वप्नातून दचकून बाहेर जागा झाला. त्याच्या त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. ओवी त्याच्या जवळ होती. झिरो बल्बच्या मंद प्रकाशात तिचे डोळे असे जवळून पाहताना वेगळेच दिसले. ते निथळ डोळे घाबरलेत हे त्याला क्षणासाठी जाणवलं. आता पाहिलेलं ते स्वप्न होतं का हे स्वप्न आहे यामध्ये तो काही क्षणासाठी गोंधळला. त्याच्या हाताची पकड अजूनही तशीच घट्ट होती. त्याच्यावर आदळल्यावर त्याच्या स्पर्शासोबत तिने आपल्या हाताच्या दोन्ही मुठ्या आवळल्या आणि डोळे गच्च बंद केले. डोळे उघडले तेव्हा रुद्र तिच्याकडे एकटक भूत पाहिल्यासारखा पाहत होता. या मंद प्रकाशात त्याच्याकडे पाहताना त्याच्या इतक्या जवळ आहोत या कल्पनेनेच तिच्या काळजाची धडधड वाढली. आता तो ओरडणार या कल्पनेने ती घाबरलीसुद्धा. त्याला वास्तवात यायला काही क्षण द्यावे लागले. ते घाबरलेले डोळे पाहताना काही क्षणामध्ये तो वास्तवात आला. हे स्वप्न नाही हे कळेपर्यंत हाताला काहीतरी टचकन टोचल्यासारखं सुद्धा जाणवलं. हाताकडे नजर गेली आणि दुसरा आश्चर्याचा धक्का. त्याने ओवीचं मनगट पकडलेलं. ते मनगट सोडत तो क्षणासाठी उठून बसला आणि ओवी बावरून त्याला पाठमोरी उभी राहिली. आपला पदर खांद्यावरून घेत ती डोळे बंद करून आपली थरथर लपवण्याचा प्रयत्न करत होती. त्याने क्षणात उशाजवळची टी-शर्ट अंगात चढवलं. काय झालं त्याला कळलंच नाही. त्याने गोंधळून विचारलं, तुम्ही तुम्ही इथे कशा? आपल्या खांद्यावरचा पदर दोन्ही हाताने घट्ट पकडत ओवी मनाच कान्हाला साद घालत होती. कान्हा, मी मुद्दामून नाही रे. हे आता चुकीचं समजतील. हाताला काहीतरी चुणचुणल्यावर त्याची नजर आपल्या हाताकडे गेली. बोटांना आणि तळहाताला बांगड्याची काच लागल्यामुळे रक्त आलेलं. त्याची नजर ब्लँकेटवर गेली. तिथे बांगड्याचे तुकडे होते. ते पाहून तो भांबावलेला. असा कसा तिचा हात पकडला? त्याने तर स्वप्नात गौरीचा हात पकडलेला. तो पुरता गोंधळला. या जवळ अशा कशा आल्या आणि कशाला?
तसाच गोंधळून त्याने पुन्हा विचारलं, तुम्ही इथे कशा? ओवी पाठमोरीच भीत भीत थोडी हडकळत बोलली, मी मी शौर्यसाठी आलेले. कशाला? त्याचा स्वाभाविक प्रश्न आला. तो भांबावलेला, गोंधळलेला, त्यामुळे आपोआप त्याचा नेहमीचा सूर लागला आणि ओवी घाबरली. मी झोपेत असताना हे माझ्याजवळ आलेले. मला चालेल का? मला आवडेल का? शी, त्याच्याबद्दल काय विचार करेन मी? आता हे सुद्धा माझ्याबद्दल तसाच विचार करतील का? तो झोपेत असताना त्याच्या जवळ जायला नको पाहिजे होतं या विचाराने तिचं स्त्रीमन तिला दोष देऊ लागलं. तिच्या मनात नको ते विचार येऊन गेले. तिला अशी अचानक जवळ पाहून तो पुरता भांबावला. बरेच प्रश्न होते. तिचा हात कधी पकडला हे त्यालाच कळलं नाही आणि ती जवळ कधी आली, कशाला आली हे प्रश्न तर अजून अनुत्तरीत होते. त्याने विचारून सुद्धा उत्तर न देता पाठमोरी तशीच उभी राहिलेली. तो गोंधळला होता आणि तिच्या अशा वागण्याने वैतागला सुद्धा होता. तो थोडासा वैतागूनच बोलला, काय विचारलं मी? आयुष्यात पहिल्यांदा ती कोणा पुरुषाजवळ गेलेली, ते सुद्धा वेगळ्या कारणासाठी, तरी सुद्धा तिचं मन तिला दोष देत होतं. त्यात रुद्रचा चढलेला आवाज ऐकून तिचे डोळे पाणावले. पहिल्याच दिवशी गैरसमजामुळे त्याच्या नजरेतून आपण उतरलो या विचारानेच तिला रडू आलं. ती रडवेल्या आवाजात कशीबशी बोलली, सॉरी. रुद्र पुरता गोंधळला. स्वतःला शांत करत त्याच्या स्वभावानुसार स्पष्ट बोलला, हे पहा, सॉरी बोलू नका, मीच गोंधळलोय. तुम्ही अशा जवळ आला काय आणि आता अशा. त्याचं बोलणं ऐकून ओवीला स्वतःची लाज वाटली. ती तशीच रडायला लागली. तिचा बारीकसा मुसमुसण्याचा आवाज ऐकून रुद्रला शंका आली. तो लगेच पलंगावरून उतरला आणि हळू आवाजात तिच्या चेहऱ्याकडे पाहत तिच्या समोर जाऊन उभा राहिला. तर ती खरोखर रडत होती. तिला अशी रडताना पाहून तो जास्तच गोंधळला. शांत व्हा. ओवी तशीच खाली बघत रडत होती. रागवायला, भांडवायला, ओरडायला एका क्षणात तयार असणारा रुद्र तिला रडताना पाहून गोंधळला. त्याच्या समोर जर गौरी असती तर आतापर्यंत तिला मिठीत घेऊन तिच्यावर रागावला असता, पण समोर ओवी होती आणि ती खाली बघून अजून रडतच होती. ती खाली बघत मुसमुसत स्पष्ट बोलली, मी ते मी मी. तिला स्पर्श न करता दोन्ही हातांनी थांबा थांबा म्हणत तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत बोलला, तुम्ही आधी शांत व्हा बरं, रडू नका.
रुद्र तिच्या पदराचं टोक चिमटीत पकडून तिच्या हातात देत तिला समजावत विनवणी करत बोलला, तुम्ही आधी डोळे पुसा आणि शांत व्हा बरं. ओवीने आपल्या पदराने दोन्ही डोळे पुसले आणि खाली बघून तशीच उसासे देऊ लागली. त्याच्या नकळत अचानक मनात आलं आणि त्याने अंदाज घेत विचारलं, माझ्यामुळे रडताय का? ओवीने चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि अशी नाही अशी मान हलवली. तिची डावीकडे आणि उजवीकडे हलवलेली मान पाहून त्याला पहिल्यांदा बरं वाटलं. नकळत मनावर येऊन पाहणारं ओझं मनावर यायच्या आधीच खाली उतरलं. ती एवढूसा चेहरा करून त्याच्याकडे पाहत होती आणि तोही तोंड पाडून तिच्याकडे पाहत होता. विचित्र मनस्थिती होती दोघांचीही. ओवीने पुन्हा पदराचं टोक बोटाभोवती गुंडाळायला सुरुवात केली. त्या शांत आणि स्तब्ध वातावरणात झालेल्या हलक्या हालचालीने त्याचं लक्ष वेधून घेतलं आणि त्याची नजर लगेच तिच्या बोटावर गेली. पदराचं टोक बोटाला गुंडाळायला सुरुवात झालेली. ओवी खाली बघतच अपराधी मानेने बारीक आवाजात बोलली, सॉरी, मी मगाशी असं म्हणजे. ती शब्दांची जुळवाजुळव करत होती आणि तो तिच्याकडे एकटक पाहत होता. त्या झिरो बल्बचा पिवळसर मंद प्रकाशात तिच्या चेहऱ्यावरच्या स्मित छटा दिसून येत होत्या. तिला काहीतरी सांगायचं आहे हे ओळखून त्याने शांतपणे विचारलं, काय? त्याचा शांत आवाज ऐकून कुठेतरी तिला बोलायला हिंमत झाली. तिने एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि गुन्हा केल्यासारखी अपराधीपणाने बोलली, मी बोलू का? ती काही सांगणार हे ऐकण्यासाठी आतुर होऊन तो लगेच बोलला, बोला. ती अपराधीपणे तोंड पाडून बोलली, माझं माझं पहिलं ऐकून घ्या प्लीज. कितीही प्रस्तावना. एक सुस्कारा टाकत तो वैतागून स्वतःशीच पुटपुटला आणि पुन्हा तिच्याकडे पाहून किंचित वैतागून बोलला, डायरेक्ट मुद्द्याचं बोलत जा. आपल्या खांद्यावरचा पदर सावरत तिने मान हलवली आणि चेहरा पाडून अपराधीपणाने वाक्यांची जुळवाजुळव करत होती. मी मगाशी शौर्यसाठी आलेलो, तो तसा झोपला, ते बरोबर नाही ना? अचानक अचानक माझ्या लक्षात आलं. खरं तर माझ्या आधीच लक्ष द्यायला हवं होतं आणि अचानक तुम्ही, पण मी तुमच्याकडे पाहिलं नाही खरंच. मी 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 तर शौर्यसाठी आलेले, तो तसा झोपला, हे बरोबर नाही ना? ते नाही ना बरोबर. ती एवढं सगळं एका दमात बोलली. सगळं बोलून झालं म्हणून तिला बरं वाटलं, पण तिच्या अशा बोलण्याने त्याचा अर्धवट लक्षात आलं. तिची गोंधळलेली वाक्य तो समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. ती शौर्यसाठी तिथे आली एवढंच त्याला कळलं. शौर्यसाठी कशाला? त्याने गोंधळून विचारलं.
आपला हात पुढे करत ती खाली बघत बोलली, "तू बिछाना ओलं करतो ना?" तिचं बोलणं ऐकून कपाळावर हात मारत तो आश्चर्याने बोलला, "अजूनही?" ओवी तोंड पाडून पुटपुटली, "हो ना." रुद्र मान हलवत पाय पसरून झोपलेल्या शौर्यकडे पाहून हसला. त्याला हसलेलं पाहून तिला थोडं बरं वाटलं. तिने हळूच विचारलं, माझ्याबद्दल गैरसमज नाही झाला तुमचा?" रुद्र शौर्यकडे बघत थोडासा हसत सहज बोलला, "तो का होईल?" त्याचं मन मोकळेपणाचं बोलणं पाहून तिला बरं वाटलं, नाहीतर ती किती काही तिच्या मनात आलेलं. "त्या इकडे." असं बोलत त्याने हात पुढे केला. त्याच्या हाताकडे पाहण्याचे कष्ट न घेता ओवीने ही तिचा हात पुढे केला. आता हात पुढे केल्यावर वस्तू हातावर टेकवायची असते, एवढी गोष्ट छोटी तुम्हाला माहीत नाही का? मान हलवतच स्वतःशीच बोलत त्याने तिच्या हातातून हगीज घेतलं, पुन्हा पलंगावर गेला. पैलवान कुठं हगीज घालून झोपतोय का? रुद्र स्वतःशीच हसत बडबडला. त्याचं बोलणं ऐकून ओवी किंचित हसली. तो पुन्हा पलंगावर आडवा झाला. काही क्षण गेले तरी खोलीमध्ये तशी शांतता होती. तिच्या बांगड्याचा आवाज कसा येत नाही हे पाहण्यासाठी हाताचा कोपरा चेहऱ्यावर ठेवून त्याने हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिलं. ओवी तशीच खांद्यावरचा पदर हातात घेऊन कुठेतरी हरवली होती. रुद्र मनातच बोलला, जे आतमध्ये बोलतात तेच बाहेर बोललेलं तर लवकर उमगतील, नाही तर अशा कळणार कशा? ओवी निश्वास टाकत तिच्या कानासोबत हितगुज करत होती. "कान्हा, नाही रे, गैरसमज झाला यांचा. मला तर किती टेन्शन आलेलं. बरं झालं तू सगळं गणित सोडवलंस." आणि अचानक त्याच्या खाकरल्याचा आवाज आला. ओवीने त्याच्याकडे पाहिलं. "काय?" कपाळावर हाताचा कोपरा ठेवून डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहत तो एका हाताने शौर्यला आपल्या विळख्यात घेत बोलला, "आमच्याकडे रात्रीचे झोपतात." "आमच्याकडे सुद्धा," ती मनातच बोलली, पण किंचित गालात हसली. "सकाळी लवकर उठायचं असतं," तो पुन्हा बोलला. ती हुंकारली. तिला तशीच उभी पाहून शेवटी मान थोडीशी तिरपी करून तिच्याकडे स्पष्ट पाहत तो स्वभावानुसार बोलला, "आता झोपणार आहात का की रात्रभर झोपेत चालणार आहात?" ओवी किंचित हसली आणि बिछाण्यावर त्याच्याकडे पाठ करून पडली. तोवर नंदाईचाही बाहेरून आवाज आला, "आता कोंबडा आरवल, सानू लवकर उठायचंय बरं का?" तिचा आवाज ऐकून रुद्र शौर्यला कुशीत घेत किंचित हसत सहज बोलला, "तुमच्या सासूबाईची सुद्धा ऑर्डर आली, आता तरी झोपा." त्याचं बोलणं ऐकून ओवीला वेगळंच वाटलं. ती आरुषला कुशीत घेऊन पडली. दोघांचीही झोपमोड झालेली. त्याच्या कानांना पुन्हा ते सूर ऐकायचे होते. तो स्वतःशीच बोलल्यासारखा अगदी हळू आवाजात बोलला, "मगाशची अंगाई?"
ओवी किंचित गालात हसली आणि आरुषला हलक्या हाताने थोपटत मंद सुरेल सुरात गुणगुणू लागली. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येते नाही. तिचा सुरेल आणि सुमधुर सूर ऐकत रुद्रचे डोळे पुन्हा जड झाले आणि तो झोपी गेला. गाणं गुणगुणत गुणगुणत ओवीचे सुद्धा डोळे जड झाले.
Formula.